अलाहाबाद हायकोर्टाने हे खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. CrPC 125, आता तो BNS 144 आहे. याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, रिफ्यूज अँड निग्लेक्ट या कायद्याचे प्रोव्हिजन आहे. म्हणजे बायकोने, पत्नीने पतीला सोडून झालं, त्याचा विनाकारण त्याग करणं आणि असं असेल तर मग तिला मेंटेनन्स दिला जातो. हा सेटल लॉ आहे. पण लोअर कोर्टामध्ये, खालच्या कोर्टामध्ये ही क्लिअर कट डेफिनेशन असून सुद्धा ते पाळत नाही. त्यांनी पाळायला पाहिजे. मग अशा प्रकारे पतीला वरच्या कोर्टात जावं लागतं आणि हे प्रकरण अलाहाबाद हायकोर्टापर्यंत गेलं. अलाहाबाद हायकोर्टाचे न्यायाधीश विपुल अग्रवाल आणि सुभाषचंद्र यांनी मेरठ न्यायालयाच्या जिल्हा न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात हा निर्णय दिलेला आहे. रिफ्यूज अँड निग्लेक्ट हे पाळत असताना जर पत्नीने पतीचा त्याग केला आणि एखादं प्रकरण पती जर मेंटेनन्स मागता आहे आणि तिनं जर सफिशियंट कारण दिले नाही पत्नीने मेंटेनन्स मागायचा, तर विनाकारण मागितलेला मेंटेनन्स रिजेक्ट होतो. लक्षात घ्या, तिच्या प्लेटमध्ये, पिटिशनमध्ये जर कारण दिलेलं असेल आणि ते जर पुरेसं नसेल प्रूव्ह करण्या इतकं, याकरता सुद्धा पत्नीचा मेंटेनन्स रिजेक्ट होऊ शकतो. अलाहाबाद हायकोर्टाने दिलेला निकाल आहे. नुसतं आई आली बायको देऊन टाका मेंटेनन्स असं करता येणार नाही. खालच्या कोर्टामध्ये दिला जातो, पण आपण लढा, उच्च न्यायालयापर्यंत जा, आपल्याला न्याय मिळेल. आणि हा जो अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल आहे आपल्या प्रकरणामध्ये वाचा, निश्चित पत्नीपासून मेंटेनन्सपासून आपल्याला वाचता येईल. धन्यवाद. हिंदू विवाह कायदा कलम 24मध्ये प्रोव्हिजन आहे, नवऱ्याला बायकोकडून खावटी मिळू शकते. जर नवरा काही कमवत नसेल आणि बाई जर कमवत असेल, तिला उत्पन्न असेल, तर त्याच्याकडून खावटी मागू शकतो. पण न्यायालय याबाबत नवऱ्याला खावटी देत नाही, अन्याय करतात. ही फार चुकीची गोष्ट आहे. जसं बाईला खावटी दिली जाते बायकोला, तशी नवऱ्याला खावटी दिली गेली पाहिजे का तशी कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. इतर जे कायदे आहे आपल्याकडे अवेलेबल असलेले, त्याच्यामध्ये फक्त महिलांनाच ही मेंटेनन्स मिळत असतं. पण असा एक प्रकार आपल्यासमोर आलेला आहे. तिचं नाव आहे, ती PSI आहे ज्योती मौर्य आणि तिचा पती आहे आलोक मौर्य. ज्योती मौर्य, आलोक मौर्य हे प्रयागराजमध्ये त्यांचा विवाह झाला. विवाहानंतर त्यांना दोन मुलं झाले. हा जो आलोक मौर्य होता त्यांनी त्याच्या पत्नीला शिकवलं, पूर्ण शिक्षण त्यांनी दिलं. त्यांनी तिला पोलीस भरती पाठवलं. जे उत्तर प्रदेशमधली पोलिसांची भरती होती, MPSC त्यांची आपल्याकडे असते तशी, त्याच्यात ती पास झाली. तिचा नंबर आला 14वा क्रमांक ज्योती मौर्यचा आणि तिला इमिजिएट नोकरी लागली. सगळं शिक्षण तिच्या पती आलोकने केलं, तिला मोठं केलं, तिला नोकरी लागली, तिला पगार मिळायला लागला. बायकांचं काय असतं, पगार मिळायला लागला ना तो मग त्या नवऱ्याला सोडून देतात. ज्योती मौर्यांनी तेच केलं. आपणही लक्षात घ्या, आपण आपल्या पत्नीला शिकवलं, मोठं केलं, नोकरीला लावलं आणि तिला काय एकदा पगार मिळायला लागला तर आपल्याला तिलाच कन्नी मारून दे असं होतं. माझ्याकडे पण असं नाशिकला एक उदाहरण झालेलं आहे. एक आमचा मित्र आहे, त्याने त्याच्या पत्नीला इथे पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये पाठवलं होतं नाशिकला PTCमध्ये. तिथे ती PSI झाली. पण PSI होऊन ती ज्यावेळेला नोकरीला जॉईन झाली, म्हणजे पहिल्या महिन्यात तिनं नवऱ्याला सोडून दिलं. आजपर्यंत ती नवऱ्याला स्वीकारलेलं नाही. ज्योती मौर्यमध्ये काय झालं, तो बिचारा सफाई कामगार होता, पण त्याने एवढ्या मेहनतीने पत्नीला शिकवलं, त्याला आनंद झाला होता.
ही मौर्य ज्योती ज्या वेळेला PSI झाली, वरची परीक्षा पास झाली, नंतर ती API झाली आणि तिला खूप मान मिळाला, सन्मान मिळायला लागला. ती भावनेत वाहून गेली, नवऱ्याला सोडून दिलं, दोन्ही मुलासह ती निघून गेली नवऱ्याला सोडून. मग नवऱ्याने काय करावं? तो बिचारा गरीब होता. त्यांनी प्रयागराजच्या कोर्टामध्ये तिच्यापासून मेंटेनन्स मिळण्यासाठी ॲप्लिकेशन्स केलं होतं. ते ॲप्लिकेशन्स कोर्टात रिजेक्ट करून टाकलं. रिजेक्टच करतं, लक्षात घ्या. जे खालचं कोर्ट आहे हे पतीचं मेंटेनन्सचं ॲप्लिकेशन 99% रिजेक्ट करतं. त्याला खूप भांडावं लागतं. त्याच्यानंतर तो पुढे गेला. पुढे त्यांनी अलाहाबादच्या कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं, रिट पिटिशन दाखल केलं. न्यायमूर्ती अरिंदम सिन्हा आणि न्यायमूर्ती श्रीवास्तव यांच्या पुढे प्रकरण सुनावणीला आलं. सुनावणीला आल्यावर त्या ज्योती मौर्यचा भला मोठा पगार आणि हा बिचारा गरीब आहे हे त्यांनी सिद्ध केलं. आणि आता दोघांची बाजू ऐकून घेतलेली आहे. तिला पण नोटीस काढलेली आहे. मग तिनं याच्या बचावात मग काय प्रयत्न केला? तिने असं केलं का त्याचे काहीतरी वाईट रिलेशन्स असं त्याच्यावर आरोप केला मौर्यवर, आदित्य मौर्यवर. पण या आदित्य मौर्यने तिला वाराणसीमध्ये मनोज दुबे याच्याबरोबर एका हॉटेलमध्ये रेड हँड पकडलं होतं. ते सगळे पुरावे त्याच्याकडे होते. आणि मग तिला तो, आणि तो पण IAS ऑफिसरच होता दुबे. असं हे प्रेम प्रकरण झाल्यानंतर बायका नवऱ्याला सोडून देतात. माझा असं आपल्याला सल्ला आहे, आपली बायको आहे ना, तिला आपण शिकवणं इथपर्यंत बरोबर आहे, पण नोकरीला लागल्यावर ती उडून जाईल, पुन्हा आपल्याला रस्त्यावर आणेल. आत्तापर्यंतचे उदाहरण, असे अनेक उदाहरणं आहे का शिकवली, मोठी झाली, पगार मिळायला लागला, ती कमवती झाली की ती नवऱ्याला सोडून देते. अनेक कमवत्या बायका, त्यांना जर विचारलं तुला नोकरी पाहिजे का नवरा, बायका नोकरी चॉईस करतात. नवऱ्याला काही व्हॅल्यूच नाही राहिली. मग नवऱ्याने तिला का शिकवावं, का मोठं करावं? ही खूप सिरियस गोष्ट आहे, आपण विचार करायला पाहिजे. धन्यवाद. नेक्स्ट. ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.